तर साहेब, आता तुम्ही हा फोन उचलायचा आहे. फोन उचलल्या उचलल्या तुमच्या मनातल्या व्यक्तीला तो आपोआप लागणार आहे आणि तुम्ही त्याच्याशी बोलायचं.
मी अगदी मनातनं बोलतोय, मला काही या गोष्टी पुट ऑन नाही आहेत आणि मला मला ते कृत्रिमरित्या मला ती गोष्ट करता येत नाही. पण तुम्ही हे मला ह्या गोष्टीची संधी दिली आहे म्हणून मी ती गोष्ट करू इच्छितो, फोन लावू इच्छितो किंवा मी त्यांच्याशी बोलू इच्छितो. मला छत्रपती शिवाजी महाराजांशी बोलायचं आहे. आणि माझी इच्छा आहे की त्यांनी पुन्हा महाराष्ट्रात अवतरावं, देशात अवतरावं, खास करून महाराष्ट्रात अवतरावं आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाला सांगावं की तुम्ही कशासाठी झगडलात, तुमच्या आयुष्यातली इतकी वर्ष तुम्ही कशासाठी घालवलीत, काय समजवण्यात घालवलीत, काय करण्यात घालवलीत. औरंगजेबासारखा बादशाह तुमचे विचार मारण्यासाठी 27 वर्ष इथे महाराष्ट्रामध्ये राहिला आणि मेला, पण आम्हाला अजून कळत नाही की तुम्ही कोण आहात, तुम्ही काय आहात, तुम्ही कशासाठी महाराष्ट्रात जगवलात, जागवलात. आणि अजूनही आम्हाला समजत नाही. आम्ही फक्त तुमच्या पुण्यतिथी आणि जयंत्या साजऱ्या करतोय, पण तुम्ही कोण आहात हे आम्हाला अजूनपर्यंत समजलं नाही. आणि म्हणून महाराष्ट्राची सध्याची आत्ताची परिस्थिती जी सगळी आजूबाजूला दिसतीये ती आम्ही तुम्हाला हरवलोय आणि तुम्ही आम्हाला समजत नाही आहात, तुम्ही आम्हाला कळत नाही आहात आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं महाराष्ट्राची परिस्थिती आहे. माझी विनंती आहे, पुन्हा एकदा या.